जय हिंद न्यूज, जनतेच्या हितासाठी निर्भीड पत्रकारिता. मिरज पंचायत समितीच्या आरक्षण घोषणेनंतर राजकीय समीकरणामध्ये उलथापालथ. मिरज पंचायत समितीच्या आरक्षणाचा निकाल जाहीर झाला असून विविध मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणावर राजकीय उलथापालथ झाली आहे. जाहीर झालेल्या आरक्षणानुसार सोनी कवठेपिरान हे नागरिकांचा मागास प्रवर्ग OBC साठी, तर नरवाड व कवलापूर हे अनुसूचित जाती, अनुसूचित जाती महिला यांच्यासाठी राखीव ठेवण्यात आले आहेत. सलगरे, एरंडोली, गुंडेवाडी, दुधगाव, म्हैसाळ, समडोळी आदी मतदारसंघ महिला राखीव ठरले आहेत. या आरक्षणामुळे अनेक अनुभवी आणि मातब्बर नेत्यांच्या गणितावर पाणी फिरले आहे. अब्दुललाट येथील माजी जिल्हा परिषद सदस्य विजय भोजे तसेच यड्रावचे राजवर्धन नाईक निंबाळकर यांच्यासह अनेक संभाव्य उमेदवारांना यामुळे धक्का बसला आहे. तर काही ठिकाणी अपेक्षित आरक्षण मिळाल्याने आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. आरक्षण घोषित होताच मिरज तालुक्यातील राजकीय वातावरण ढवळून निघाले असून कार्यकर्त्यांमध्ये फोनाफोनी सुरू झाली आहे. संभाव्य उमेदवार आता आपली पुढील रणनीती ठरवत आहेत. अनेक ठिकाणी नाराजीचे सूर उमटत असून काही गावांमध्ये सत्ताधारी गटांना आव्हान निर्माण झाले आहे. आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत मिरज तालुक्यात नवे राजकीय गठबंधन, बंडखोरी आणि नवे चेहरे उदयास येण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. आरक्षण जाहीर झाल्याने मिरज तालुक्यातील निवडणुकीची रणधुमाळी आता रंगणार आहे.